नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत आपण बघणार आहोत की आता मात्र स्त्री व सौ स्पर्धेतला एक व्यक्ती आता ऐश्वर्याला मदत करायला तयार होतो. त्यामुळे ऐश्वर्या मनाशी ठरवते आता काही झालं तरी मीच जिंकणार. इकडे मात्र आजी सगळ्यांना पेढे खाऊ घालत असते तेव्हा सुमित्रा विचारते, अगं पण झालंय तरी काय? तेव्हा आजी सांगू लागता की या स्पर्धेमध्ये सारंग आणि ऐश्वर्याची निवड झालेली आहे, त्यामुळे ते दोघंही खूप खुश होतात. इकडे सारंग म्हणतो की ऐश्वर्या तुम्ही म्हणता ना नेहमी तसंच होतं बघा. तर तेव्हा ऐश्वर्या म्हणते, मग मी सांगितलं होतं ना तुम्हाला. दुसरीकडे मात्र आता आजी सांगू लागते की या स्पर्धेमध्ये अवंतिका आणि सौमित्रची सुद्धा निवड झालेली आहे, त्यामुळे तेही दोघं खूप खुश होतात. आणि त्यानंतर मात्र आजी म्हणते, पण मला ऐश्वर्या तुझ्याकडनंच अपेक्षा आहे, तू ही स्पर्धा जिंकूनच यायची. आणि तेव्हा मात्र आता लगेचच इकडे अवंतिका आणि सौमित्राला राग येतो. त्यानंतर मात्र आता अवंतिका आणि सौमित्र पण खूप खुश असतात त्यांची निवड झाल्यामुळे. तर तेव्हा मात्र आजी म्हणते, जरा लांब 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 उभे राहा. आणि इतक्यात आता सुमित्रा दोघांना आशीर्वाद देते की तुम्ही छान चौघजणं खेळा आणि जिंकू कोणी पण असू दे पण छान खेळा असं ती सांगू लागते. पण आजी म्हणते, नाही ऐश्वर्या तूच जिंकली पाहिजे. तेव्हा आता पुन्हा सौमित्र आणि सारंगामध्ये वाद होतात की बरोबर आहे ऐश्वर्या जिंकणार का नाही, कारण ती तर चिटिंग करत असते ना. आणि दुसरीकडे मात्र सारंग म्हणतो, माझी बायको असं काही करत नाही. आणि तेव्हा सौमित्र आणि सारंगचे पुन्हा वाद सुरू होतात. तेव्हा मात्र आता सुमित्रा त्यांच्यामध्ये पडते आणि त्यांना सांगू लागते, काय आहे तुमचं, स्पर्धेच्या आधीच तुमचं इथे वाद सुरू झाले आहे का? इथे वाद करण्यापेक्षा चांगलं तिथं स्पर्धेमध्ये जाऊन खेळा, कोणीही जिंका पण मात्र स्पर्धेत चांगलं खेळा. इकडे मात्र आता चला अवंतिका आपल्याला तिथे जायला हवं असं म्हणून दोघेही जण तिथून निघून जातात. इकडे मात्र लगेचच सारंग म्हणतो, बघितलं ना आई कसं आहे हे. तर लगेच ऐश्वर्या म्हणते, बरं झालं तुम्ही सारंग बोलले, एकतर आपल्या घरात राहतात आणि त्यांची बाजू घेत बसतात. तेव्हा आई बरोबर बोललो ना असं म्हटल्यावर सुमित्रा म्हणते, मी आलेच जरा आतमध्ये जाऊन. आणि सुमित्रा मात्र आतमध्ये निघून जाते. इकडे मात्र ऐश्वर्या म्हणते, जाऊ दे मरू दे. त्यानंतर मात्र सारंग आता ऐश्वर्याला बळजबरी सगळ्यांच्या पाया पडायला लावतो. तेव्हा मात्र ऐश्वर्याही पाया पडते आणि त्यानंतर चला सारंग आता आपल्यालाही तिथे जायला हवं असं म्हणून ती सारंगाला घेऊन तिथे जाते. त्यानंतर मात्र सिलेक्ट झालेल्या सहाही जोड्या तिथे पोचलेल्या असतात. तेव्हा मात्र स्पर्धेतले नियम त्यांना सांगण्यात येतात की कोणीही उशिरा आलेलं चालणार नाही. त्यानंतर महत्त्वाचा नियम, जर कोणी या स्पर्धेमध्ये चिटिंग केली आणि आम्हाला जर असं आढळलं तर ज्या कपलला हरवण्यासाठी ते हे चिटिंग करत होते त्यांची सगळी मार्क आता त्या व्यक्तीला मिळतील आणि चिटिंग करणाऱ्याला लगेच ताबडतोब त्या स्पर्धेतनं आम्ही हकलावून लावू असं मात्र तिथं ते जाहीर करतात. इकडे मात्र आता ऐश्वर्या त्या व्यक्तीला खुणावते की आपली तयारी झालेली आहे ना. तेव्हा मात्र तो व्यक्ती तिला खुणावतो, काळजी करू नका, मी तुम्हाला स्पर्धेचे सगळे नियम सांगेल आणि आधीच तुम्हाला कल्पना देईल. जेव्हा आता चिटिंगचा विषय सुरू असतो तेव्हा मात्र सगळेजण ऐश्वर्याकडे बघत असतात, कारण सगळ्यांना खात्री असते की या स्पर्धेमध्ये फक्त ऐश्वर्या चिटिंग करू शकते. दुसरीकडे मात्र आता तो व्यक्ती ऐश्वर्याला मदत करतो. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता जानकीला पूर्णपणे कल्पना असते की आता ऐश्वर्या कोणाची तरी मदत घेते आहे, त्यामुळे काहीही करून मला शेतकऱ्यांसाठी जिंकलंच पाहिजे. म्हणून आता जानकी आणि ऋषिकेश शेतकऱ्यांसाठी ही स्पर्धा जीव तोडून जिंकतात, कारण ऐश्वर्याची चोरी आता पकडली जाते आणि ऐश्वर्या आणि सारंगचे मार्क मात्र जानकी ऋषिकेशला मिळतात आणि त्यांना तिथल्या तिथून त्या स्पर्धेतनं बाद करण्यात येतं. इकडे मात्र आता ऋषिकेश आणि जानकी खूपच खुश असतात आणि ते हे स्पर्धा जिंकले आहे, शेतकऱ्यांसाठी जिंकले आहे, त्यासाठी ते खूपच आनंदी असतात. दुसरीकडे मात्र आता आजी सुमित्राला आधीच सांगत असते की जर का ऐश्वर्या आणि सारंग ही स्पर्धा जिंकले नाही ना, तर सुमित्रा एंटरप्राइजेस ही कंपनी बंद करावी लागेल बरं का. आणि या गोष्टीचं आता सुमित्राला टेन्शन येतं की खरंच ऐश्वर्या जिंकली नाही तर माझ्या नावाची कंपनी बंद पडली तर काय होईल. त्यामुळे आपल्याला येणाऱ्या भागांमध्ये बघायला मिळणार आहे की आता जिंकलेल्या ऋषिकेश जानकीला सुमित्रा आनंदाने आशीर्वाद देणार का, की आपली कंपनी बुडाली यामुळे आता ती त्या दोघांना पुन्हा दूर करणार. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.